नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सोलापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 4500, सरासरी 3200. येवला 800 ते 4220, सरासरी 3500. नाशिक 3000 ते 4300, सरासरी 3800. कळवण 1800 ते 4900, सरासरी 3850. लासलगाव 3132 ते 4271, सरासरी 3850. पिंपळगाव बसवंत 1800 ते 4899, सरासरी 4100. कोल्हापूर 1500 ते 4400, सरासरी 3000. मुंबई 3600 ते 4500, सरासरी 4050. सातारा 3000 ते 4800, सरासरी 3900. नागपूर 3800 ते 5000, सरासरी 4700. सांगली 2000 ते 4000, सरासरी 3000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.